तर बॉईज, आपल्याला karate मॅन बनायचं आहे. तर आपला माझा भतीजा जो चायनामध्ये गेलाय तो आज येतोय, आपल्याला तो karate शिकवणार आहे. तर बॉईज सावधान.
ए विकास, सावधान म्हणजे काय रे?
अरे असा सावधान राहतो, असा असा असा.
No, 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 no.
हा, असा राहतो सावधान. हा.
काय रे, तुमचा काय चाललाय? रेस चालले का? रेस चालले? हा, आपल्याला karate शिकायचं आहे, रेस नाही करायचं आपल्याला. तर पोरा हो, हे आपले चंपू मास्टर चायनामध्ये जाऊन आलेत, माझे भतीजा आज तुम्हाला हे ट्रेनिंग देणार आहेत.
अरे मुंग्या का काय सांगतो?
छा छा छा
नाही नाही काय नाही.
छा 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 मुंगा छा छा छा.
काय रे, काय हो सांगतो? तुला आला माहीत झाला अरे तुला?
नाही.
इकडे फिरा, इकडे फिरा. अरे तुमची नावं सांगा त्याला.
असा रे.
मग नावं सांगा त्याला बरं.
छा छा छू.
My name is Lakshya.
छा छा छू छू छू.
My name is Kashinath.
Kashinath. छा छू छू छा छू छू छा.
My name is Kashmir. हाय दे मास्क लावून दे, काय तो चायनावरून आलाय, कोरोना बिरोना आणल. एक तर माझे मागच्या वर्षी आणला होता कोरोना.
अरे आपल्या भाषेत बोला ना, याला आपल्या भाषा येते.
अरे हिला आपली भाषा येते, मग ह्या मगापासून हो मुंग्या मुंग्या कर ना या आईच्या तिचे.
जास्त मग.
तर बाईच आता आपले झंपे सर आपले तुम्हाला मास्टर क्लास देणार आहेत, तर ते तुम्हाला शिकवणार आहेत कसा घ्यायचा. हो अरे इकडे इकडे या. ए अरे गावठी पोर आहे, जरा हळू शिकव जाम्या.
हा चालेल चालेल गुरुजी, चालेल शिकवून.
हा या या पोराव या.
हा शिकवून या रे.
नाही मला शिकायचा, पाच हजार डोळ्यात बोटा घालत होता.
मग काय रे, उद्याच्या उद्या मारून टाकलं माझ्यावर अशी लात उगार, अशी बुका उगार नाही शिकायचा.
त्यात माझ्यावर अशी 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 लात फिरवेल अशी.
मग काय तर.
ए पोराव पोराव थांबा थांबा थांबा. अरे अरे पोराव शिका, काय लागेल ते देईन, एक एक चॉकलेट देईन ना, शिका ना, आपल्याला फायदा आहे ते. अरे तुम्हाला त्याला दवाचा काय सबक शिकवायचा ना, तर तुम्ही शिका आणि त्याला असा फोडू का मग मी पण आहे तिच्यात. हो मला सांगते, सांगतो नको हो.
हो.
हां मग माहीत नाही कसा, अशी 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 डोळ्यात बोटा घुसू, अशी डोळ्यात बोटा घुसू, डायरेक्ट फोडू. हां हां चालेल चालेल
मी पण अशी लात फिरून अशी अशी.
मग मी अशी बुकी अशी हाणन, अठा हाणन हो तुझ्या अठा.
चालेल हो. हां चालेल हो
डोळ्यात बोटा घाली.
मग
चालेल चालेल. नाही बाई, मला सांगू, तिला सांगू नको, मी पण येत आहो. हां चला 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 या या.
हा चालेल चालेल.
चला.
अरे अरे अरे, एवढे दिवस चायनामध्ये राहून काय हे तुम्ही शिकला असा? हा.
काय रे, मराय पाहिजे यायचे लाता उगारत डायरेक्ट अशी जागीच मराय पाहिजे.
मराय पाहिजे.
डोळ्यात पण मोठा
तर मग काय अशा अशा बुक्या उगारवतो ना.
हो.
ना.
हो.
शिकलास का?
हो.
मग तू ये, चल तू ये, तू ये, ये ये, हा इकडे इकडे, हा.
नाही जमत आहे, एवढा शिकवला तरी काय जमत. अरे पोरा का शिकलीत लाद दिला माझे ठेवून का शिकली काय काय आयला पोरा का जास्ती शिकली. Kashinath, well done Kashinath, well done, तू शिकेल आहे, मस्त लात मारा शिकलास काशीनाथ.
तू आता तू ये, तू तू करून दाखव बरं.
काय रे मेलेश का माराय घेतलाय की आयला आता डोळ्यात घालती बोठा माझे का पिल्यान केलाय, एवढा राग करायचा लगेच. आयलं चीनला जाय पण काही फायदा नाही, काहीच ना तू शिकेल. आणि ही कशी शिकली? शिकतो ना तर आपके त्यांची मी बरोबर करतो, आखेंच्या टाकते अशी मोठ्या फोडून.
चपू मास्टर काय झाड तिकडे करतो, इकडे इकडे ये, चल लवकर चल, आपल्याला बाकीचा प्रॅक्टिस करून घे, चल चल लवकर चल.
ए, आलो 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 गुरुजी आलो, थांब आलो.
ए ऐका ऐका पोराव, तुम्ही तिघं आणि हा एकटा कसा कंफू मास्टर आहे. चला बरं तिघांची होऊन जातेस कुंफू.
आता का मेलं माझा पीठ पाडतच घुसळवतील तर नाही ना त्या आईचं.